तुमची पण हाडं दुखतायत का? उठायला बसायला त्रास होतोय का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा. चला पाहू व्हिडिओमध्ये. वारंवार अंगातील हाडे दुखणे ही एक सामान्य तक्रार असली तरी यामागे अनेक विविध कारणे असू शकतात. काही वेळा ही वेदना सामान्य थकव्यामुळे असू शकते, तर काही वेळा ही एखाद्या गंभीर आरोग्य समस्येचे लक्षण असू शकते. जर तुम्हाला हा त्रास सातत्याने जाणवत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हाडे दुखण्याची प्रमुख कारणे पाहू. व्हिटॅमिन डी ची कमतरता म्हणजे vitamin D deficiency. Vitamin D हे हाडांच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण ते शरीरातील कॅल्शियम शोषून घेण्यास मदत करते. व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे हाडे कमकुवत होतात आणि त्यामध्ये वेदना होऊ शकते, विशेषतः हिवाळ्यात किंवा सूर्यप्रकाशाचा अभाव असल्यास, म्हणजे ढगाळ वातावरणात. कॅल्शियमची कमतरता, कॅल्शियम डेफिशियन्सी. कॅल्शियम हा हाडांचा मुख्य घटक आहे. शरीरात कॅल्शियमची कमतरता झाल्यास हाडांची घनता कमी होते, त्यामुळे हाडे ठिसूळ होतात आणि दुखू लागतात. यामुळे ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडे ठिसूळ होणे यासारखे आजार होऊ शकतात. संधिवात म्हणजे अर्थरायटिस. सांध्यामध्ये होणारी सूज, कुर्चा म्हणजे कार्टिलेजचा ऱ्हास होणे यामुळे सांध्यांमध्ये वेदना होते, जी हाडांपर्यंत पोहोचू शकते. ऑस्टिओआर्थरायटिस आणि रुमॅटॉइड आर्थरायटिस हे त्याचे सामान्य प्रकार आहेत. ऑस्टिओपोरोसिस या स्थितीत हाडे इतकी ठिसूळ होतात की ती सहजपणे मोडू शकतात. हाडांची घनता कमी झाल्यामुळे हाडांमध्ये वेदना जाणवते. मुख्यतः वृद्धांमध्ये आणि स्त्रियांमध्ये रजोनिवृत्तीनंतर म्हणजे मेनोपॉज नंतर हे जास्त प्रमाणात आढळते. इजा किंवा फ्रॅक्चर, इंजुरी किंवा फ्रॅक्चर. खेळादरम्यान अपघातामुळे किंवा पडल्यामुळे हाडांना झालेली दुखापत किंवा लहान फ्रॅक्चर यामुळे वेदना होऊ शकते. संसर्ग म्हणजे इन्फेक्शन. हाडांमध्ये होणारे संक्रमण, ऑस्टिओमायलायटिस किंवा सांध्यांमध्ये संक्रमण यामुळे तीव्र वेदना, सूज, ताप येऊ शकतो. कर्करोग, कॅन्सर. हाडांचा कॅन्सर, बोन कॅन्सर किंवा शरीरातील इतर भागातील हाडांपर्यंत पसरलेला कर्करोग, त्यालाच मेटास्टॅसिस असे म्हणतात. यामुळे हाडांमध्ये तीव्र आणि सतत वेदना होऊ शकते. थायरॉइड समस्या, थायरॉइड प्रॉब्लेम्स. थायरॉइड ग्रंथीच्या कार्यामध्ये बिघाड झाल्यास, उदाहरणार्थ हायपरथायरॉइडिझम, हाडांची घनता कमी होऊ शकते आणि वेदना जाणवू शकते. लुपस किंवा फायब्रोमायल्जिया हे ऑटोइम्युन रोग आहे, ज्यात शरीर स्वतःच्या ऊतींवर हल्ला करते आणि त्यामुळे हाडांमध्ये, स्नायूमध्ये आणि सांध्यामध्ये वेदना होऊ शकते.
जास्त शारीरिक श्रम किंवा ताण, ओव्हर एक्झर्शन ऑर स्ट्रेन. जास्त वेळ काम केल्याने किंवा अनपेक्षित जास्त शारीरिक हालचाल केल्याने स्नायू आणि हाडांवर ताण येतो, ज्यामुळे वेदना होते. औषधांचे दुष्परिणाम, मेडिकेशन साईड इफेक्ट. काही औषधांचे दुष्परिणाम म्हणून हाडे दुखू शकतात. हाडे दुखण्यावरील उपाय. जर तुम्हाला वारंवार हाडांमध्ये वेदना होत असेल तर सर्वात महत्त्वाचं पाऊल म्हणजे डॉक्टरांचा सल्ला घेणे. डॉक्टर तुमच्या लक्षणावरून आणि आवश्यक तपासण्या करून योग्य निदान करतील आणि उपचाराला सुरुवात करतील. सामान्य उपायामध्ये पुढील गोष्टींचा समावेश असू शकतो. पहिलं, आहार आणि पूरक आहार, डाएट अँड सप्लिमेंट्स. कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी युक्त आहार, दूध, दही, चीज, हिरव्या पालेभाज्या, सोयाबीन, तीळ, मासे यांचा आहारात समावेश करा. सूर्यप्रकाश. दररोज सकाळी किमान 15 ते 20 मिनिटे सूर्यप्रकाशात बसा, कारण सूर्यप्रकाश व्हिटॅमिन डीचा उत्तम स्रोत आहे. पूरक आहार. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियमचे सप्लिमेंट घेऊ शकता. 2. नियमित व्यायाम, रेग्युलर एक्सरसाइज. हाडे मजबूत करा. वजन उचलण्याचे, वेट बेरिंग व्यायाम, उदाहरणार्थ चालणे, जॉगिंग, पायऱ्या चढणे, योगा यामुळे हाडे मजबूत करण्यास मदत करतात. लवचिकता. सांध्यांची लवचिकता टिकवून ठेवण्यासाठी स्ट्रेचिंगचा व्यायाम करा. 3. योग्य वजन राखा, मेंटेन हेल्दी वेट. जास्त वजन असल्यामुळे सांध्यांवर आणि हाडांवर अतिरिक्त भार येतो आणि त्यामुळे वेदना वाढू शकते. वजन नियंत्रित ठेवल्यास हाडांवरील ताण कमी होते. 4. वेदना व्यवस्थापन, पेन मॅनेजमेंट. आराम. दुखत असलेल्या भागाला विश्रांती द्या. गरम किंवा थंड शेक. दुखत असल्यास जागेवर गरम पाण्याची पिशवी किंवा बर्फाचा शेक दिल्याने आराम मिळू शकतो. ओव्हर the counter औषधे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार वेदनाशामक औषधे, उदाहरणार्थ पॅरासिटामॉल, आयबुप्रोफेन घेऊ शकता. जीवनशैलीतील बदल, लाईफस्टाईल चेंजेस. धूम्रपान आणि मद्यपान टाळा. धूम्रपान आणि जास्त मद्यपान हाडांच्या आरोग्यासाठी हानिकारक आहे. पुरेशी झोप. शरीराला पुरेसा आराम मिळाल्यास स्नायू आणि हाडे दुरुस्त होण्यास मदत होते. फिजिओथेरपी. काही विशिष्ट परिस्थितीमध्ये फिजिओथेरपीद्वारे स्नायू आणि हाडांना बळकटी देऊन वेदना कमी करण्यास मदत होते. मुद्रा आणि आसन. बसताना, चालताना, उभे राहताना योग्य मुद्रा राखल्यास हाडांवरचा अनावश्यक ताण कमी होतो. जर तुमच्या हाडांमध्ये सतत तीव्र वेदना होत असेल किंवा त्यासोबत ताप, सूज, लालसरपणा किंवा अशक्तपणा यासारखी इतर लक्षणे असतील तर वेळ न घालवता वैद्यकीय सल्ला घ्या. धन्यवाद.